गोष्ट आहे एका 84 वर्षाच्या म्हाताऱ्याची. शरीराने थकलेला, दमलेला, परंतु मनाने अढळ, मजबूत इच्छाशक्ती असलेला म्हातारा. सलग 84 दिवस मासा पकडण्यासाठी समुद्रात, परंतु रिकाम्या हाती परत येऊनही निराशा चेहऱ्यावरती नसलेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन उत्साहाने, नवीन उमेदीने समुद्रात मासे पकडण्यासाठी सँटियागो जातो. आजपर्यंतच्या आयुष्यात त्याने कधीही न पकडलेला मर्लिन नावाचा अत्यंत सुंदर, भव्य, समुद्रासारखा असीम मासा त्याच्या गळाला लागतो. मर्लिनचा आणि त्याचा खूप जबरदस्त संघर्ष होतो. सलग 3 दिवस आणि 3 रात्र सँटियागो आणि मर्लिन यांच्यामध्ये संघर्ष सुरू असतो. या संघर्षात सँटियागो अखेर विजय मिळवतो. मर्लिनला घेऊन किनाऱ्यावरती जाण्याचा प्रवास सँटियागोचा सुरू होतो. याच दरम्यान शार्क मासे मर्लिनवरती आक्रमण करतात. पुन्हा एकदा सँटियागो आणि शार्क यांच्या दरम्यान संघर्ष सुरू होतो. या संघर्षात मात्र सँटियागोचा पराभव होतो. तिथं फक्त शिल्लक राहतो मर्लिनचा सांगाडा. त्या सांगाड्याला घेऊन सँटियागो किनाऱ्यावरती येतो. किनाऱ्यावरती येऊन शांतपणे झोपी जातो. सकाळी किनाऱ्यावरती जेव्हा आजूबाजूचे लोक मर्लिनचा सांगाडा बघतात तेव्हा त्यांच्या मनात सँटियागो बद्दल आदर आणि कौतुक निर्माण होतं. Old Man and the Sea, Ernest Hemingway यांनी 1954 साली लिहिलेली कथा. या पुस्तकाला साहित्य क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार नोबेल या पुरस्काराने सन्मानित केलं आहे. नोबेल कमिटी सांगते माणसाचा दुर्दम्य आशावाद कसा असायला हवा, सामान्य माणसाचा आयुष्यात चाललेला संघर्ष कसा असावा याचं सुंदर वर्णन अर्नेस्ट हेमिंग्वे यांनी या पुस्तकात केलं आहे. यातील पात्र प्रतिकात्मक आहे. सँटियागो हा तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणसाचं प्रतीक आहे. सामान्य माणसाला आयुष्यात मार्गक्रमण करताना अनेक अडचणी, संकट यांना तोंड द्यावं लागतं. या अडचणींमध्ये, संकटांमध्ये, निराशेच्या वातावरणामध्ये हार न मानता आपल्या ध्येयाकडे आपण मार्गक्रमण करायचं असतं. या कथेतील समुद्र हा अनंत, भव्य, गूढ, शांत आणि राक्षसासारखा रुद्रही रूप धारण करू शकतो, हे आपल्या मानवी मनाचं प्रतीक आहे. मानवी मनही अथांग, असीमित आणि मनातही समुद्राप्रमाणेच असंख्य वादळे सुरू असतात. या सर्व वादळांवरती नियंत्रण मिळवून आपण कशा पद्धतीने मार्गक्रमण करायचं याचं सुंदर वर्णन the old man and the sea मध्ये करण्यात आलं आहे. मॅनोलिन नावाचा सँटियागोचा मित्र, सर्वत्र अंधकारमय निराशेचं वातावरण असताना मॅनोलिन हा एक आशेचा किरण म्हणून सँटियागोसाठी काम करतो. आपल्या आयुष्यातही असा निराशेच्या प्रसंगी आपल्याला साथ देणारे आपले मित्र असतील, एक आशेचा किरण म्हणून काम करत असतात. मर्लिन मासा हा आपल्या उदात्त ध्येयाचं प्रतीक आहे. आपल्या ध्येय कसं सुंदर, भव्य, दिव्य असावं आणि त्या ध्येयाला गवसणी घालत असताना आपण जो प्रवास करतो त्या प्रवासाचा आनंदही आपण घेत राहायला हवा. शार्क मासे हे आपल्या ध्येयावरती आक्रमण करणारे समाज, इतर घटक आणि आपलं स्वतःचं मन या सर्व घटकांवरती मात करून आपल्या ध्येयापर्यंत कशा पद्धतीने पोहोचायचं त्याचं प्रतीक. सॅन्टियागो किनाऱ्यावरती रिकाम्या हाताने परततो, परंतु तो जरी रिकाम्या हाताने आला असला तरी या प्रवासाच्या दरम्यान त्याला मिळालेला अनुभव, त्याने केलेला संघर्ष आणि या अनुभवातून आणि या संघर्षातून त्याला स्वतःला मिळालेला सन्मान, आत्मसन्मान ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. या प्रवासातून तो समृद्ध होत जातो. Man can be destroyed but not defeated. अतिशय सुंदर पुस्तक आहे मित्रांनो. तुम्हाला आवडणाऱ्या भाषेत मराठी, हिंदी किंवा इंग्रजीमध्ये वाचा. The old man and the sea पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला कसं वाटलं ते कमेंट करून जरूर कळवा. ओल्ड मॅन अँड the sea पुस्तकाचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्वाचे, जर आपण आमचे चॅनल गगन भरारी लिमिटलेस सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.